आता मी निघालोय बाहेर. आता कुठे निघालोय हे तुम्हाला मी सांगते, कारण की मी जाणार आहे टू व्हीलरवरती. सो बघू आता next. Bye bye.
Hello guys and welcome back to our YouTube channel. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच व्हिडिओज बघायला भेटतील. तर आम्हाला जायचं होतं डीमार्टला आणि फिरायला पण जायचं आणि तिथेच माझ्या मामाचंही गाव आहे. मग पहिल्यांदा मी तिकडे गेलो आणि सगळ्यांना घेऊन फिरायला जाणार होतो.
होय, वा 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 वा.
सारखं जेवण बनवताना
तुम्हाला पण घेऊ का माझ्या व्हिडिओमध्ये?
ती तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेतीये.
मी तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतेय सगळ्यांना. हाय करा, हाय करा.
हा.
मी आली आता आणि या आमच्या बारक्या पोरींनी पण छोटी छोटी गुढी केली आहे. सो बघूया आता काय केलंय त्यांनी नक्की, कुठे बांधली आहे गुढी, कुठे? वा भारी आहे, भारी आहे.
कोण आहे रे खाली?
अरे वा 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 वा, छोटूसा तांब्या आणि त्याला घाटी पण आहे का? वा.
तीन गाठ्या लावायच्या होत्या म्हणून.
मोठी गुढी तर उभारलेलीच होती, पण यांनी छोटी पण उभारली होती त्यांच्यासाठी. आणि दरवेळेस असा काही सण असला ना की गणपती जरी असला तरी हे त्यांचं ते छोटा गणपती बनवतात स्वतः मातीचा, मग त्याचं पूजन करतात आणि तसंच विसर्जनही करतात.
हम्म,
खोललं नाही, खोललं नाही, ये ना तू काढा.
थांब थांब काढते.
काय त्या ह्याच्यामध्ये हे झाली आहेस.
सगळ्यांच्या गुढ्या मला दिसल्या आता, म्हणलं सगळ्यांच्या गुढ्यांचे.
इथून लय गुढ्या दिसतात.
हा ना,
गॅलरीतून तिकडच्या पण दिसतात. ठेवू का इकडे? धर परी हे परी. अरे देवा
अरे देवा,
दीदी तू आहे तसाच आवाज ठेवणार नाही त्याचा
आहे तसंच आवाज ठेवणार मी.
का?
असंच तुम्ही काय काय बोलताय बघायला, सांगायला सगळ्यांना. झालं का? चला.
काय बाबा, माझ्याकडेच हिने आवरलंय.
तुझ्याकडंच का?
हम्म.
तुझ्याकडंच काय?
गुढी आवरलं ठेवलंय. गुढी पटकन.
चला झालं, दरवाजा बंद करा की.
अरे
चलो आता आपल्याला जायचंय.
मला ही ऋतू दीदी म्हणते की मी अशी रडायला आली.
थोड्याशा गप्पा मारून आणि सगळ्यांना घेऊन मग आम्ही निघालो होतो डीमार्टला जायला. लहान मुलांना पण डीमार्टला जायला खूप आवडतं, कारण की तिथे इतकं काय काय असतं ना सगळं. त्यांना ही वस्तू घेऊ का ती घेऊ असं होत असतं आणि काही ना काहीतरी घेऊन त्या ट्रॉलीमध्ये टाकतच असतात. पण जाताना ना या रोडचं आमचं काम चालू आहे, त्याच्यामुळे खूप खडबड खडबड होती. संध्याकाळच्या टायमिंगलाच गेलो होतो, त्याच्यामुळे सनसेटचा व्ह्यू आणि वारं वगैरे येतं, त्यामुळे खूप भारी वाटत होतं.
हा, त्याचं पण करायचं. त्या फिरत असतील त्यांच्या त्या.
आल्या ते आल्या ते. चले.
अगं जिकडे जाईल तिकडे ते काही मोबाईलचा दबाट घेऊन बसतीस ग. जरा माणसांच्यात बोलत जा, खेळत जा, माणसांच्या उठीकडत जा, नुसतं काही नाही.
तसंच असतं दबाड. एनी प्रॉब्लेम? सॉरी, जमणार नाही.
आम्ही एवढी लोकं गेलो होतो, त्यातलं एक एकीकडे दुसरं तिसरीकडेच असं काही ना काही चालू होतं. आणि आम्ही हे बिस्किट्स वगैरे पण बघत होतो.
आणि मला
गेल्यापासून या पोरींची मजा मस्ती करायची काय थांबत नव्हती आणि डाळीमधला ते जग लपवून ठेवत होते डाळीतच. तर असं सगळं चाललं होतं. थोडंसं आरशामध्ये फिट चेक केलं, कारण की माझा हा टॉप मला खूप आवडला होता आणि खूप भारी दिसत होता.
नाही तुला
चारशे नव्याण्णवला आहे.
नाही तुला कोण काय घेणार, चल.
चारशे नव्याण्णव. ही बॅग मी असली आणली आता, इथनं घ्यायला पाहिजे होते छोटे छोटे ना. फोर नाईन्टी नाईनला आहेत. इथे बॅग्सचं कलेक्शन ना खूप भारी होतं. हे छोटे छोटे पाउचेस मेकअप वगैरे ठेवायला किंवा आणखीन काही ठेवायला ना खूप मस्त होते. छोट्या बॅग्स पण होत्या आणि ज्या खरंच खूप छान होत्या. सॅक, पर्स असं सगळं होतं आणि मी ऑलरेडी घेतलं होतं, त्याच्यामुळे मला तर काही घ्यायचं नव्हतं, पण छान वाटत होते.
वा
हे पण इथंच आहेत का?
वाव, छान आहे.
तुम्ही काय करताय?
घ्यायची
घ्यायची तुला?
हो, मला घ्यायची आहे.
आणि काय ठेवणार तू त्याच्यात?
पैसे.
एवढ्या महागाची घेऊन. सर पलीकडे पण त्या बॅग किती छान.
हम्म. वेगळं असं तरी
इशू काय झालं, मला सोडून गेली कुठेतरी.
हे हिंदी सारखे
मला बॉटल पण घ्यायची, घेऊ काय?
मला पण घ्यायची आहे. ए तू स्टीलची नको घेऊ, स्टीलचे ते हे प्लास्टिकचे काय नाही ना.
हम्म.
तू ह्याची घे ना, मी तुला
काय काय
कसली नको.
दाखवते.
ताई, आम्ही ते रील्स वाली पोरी.
मला खरोखर वाटलं की दुसरं कोणतरी आलं.
ऐक ना, ऐक ना, तिथं आम्ही येत होतो तर तिथं एक मोठ्या मोठ्या दिदी होती, मोठी दिदी होती.
बोल ना. हम्म.
म्हणजे तिचं लग्न झालंय, तर ती कशी तिच्या मिस नवऱ्याला बोलत होती. अं, काय बोलत होती का, हा आता ती पोरगी म्हणजे ती रील्स बनवत
ती रील्स बनवत होती का बन बनवती
आज आहे, म्हणजे बनवत बनवते.
बनवत ओ हो का?
हो ना, हो ना. हे पण घे.
नाही, एकच घ्यायची आपल्याला, एकवीस.
कुठे गेली? हे पण घे, हे पण घे.
तिकडे गेली हे करायचं. एकच घ्यायची, कोणती घ्यायची ते सांग.
इकडे ये ना, तुला ह्याच्यापेक्षा चांगली अय, ही वाली बॉटल घेतो.
त्यात जास्त बसतं ना, जास्त जास्त बसत.
त्याचे पैसे आपल्याला परवडत नाही.
इकडे ये ना,
तिकडे नको ना, प्लीज ना.
इकडे ये ना,
दोन दिवस काय तर तर काय म्हणत दिदी.
इकडं यो,
पैसे नाही भेटत ना आपल्याला अजून.
इकडं हे बघ, वरची ही वाली सगळ्यात मोठी.
ती ती तर सगळ्यात महाग आहे, ती पण नाही परवडत.
अगं तू तर लय जास्त हे, त्यामुळे तुला एवढंच लागणार आहे.
हेच जाडी आहे, जाडी आहे, जाडी आहे म्हणून पाणी जास्त लागणार आहे का?
हो, जाडी आहेस तुझ्या. आता ही बॉटल घ्यायची का ती बॉटल घ्यायची?
मी जाडी आहे ही घेतली,
एवढीशी.
एवढीशी नाही, मोठी आहे. दिसते का मी?
हा बघ, ह्याच्यात बघ टाकून
ती ठेवते त्याच्यात.
आलीस कधी आलीस?
तुला ड्रेस नाही का आणला मी? टॉप आणि हा कोणी टॉप घेतलाय?
कुणी घेतला?
विचारतेच विचारते मी, कोणी घेतलाय?
विचार टॉप, विचार टॉपला.
टॉप नाही बोलत, तोच प्रॉब्लेम आहे. आता एवढं मोठं झालं तरी पण नाही घेऊन देतात आपल्याला. चला,
हा का?
पॉपकॉर्न पण नाही भेटलं, मसाला पण, मसाला पॉपकॉर्न पण नाही भेटले आणि आईस्क्रीम पण नाही भेटलंय.
काय नशीब आहे आपलं.
<laughs> कसलं नशीब आहे आपलं.
ए, हे घातलं घातलं पण.
हेच नाही. Dmart वरून निघालो तोपर्यंत थोडा अंधार पडत आला होता आणि आम्हाला जायचं होतं मॅप्रोमध्ये. या लहान मुलांना पण फिरवायचं होतं आणि मला पण.
हाय गाईज, आम्ही आता आलो आहोत मॅप्रो मध्ये.
मी Rutuja Koli. इथे पोचता पोचता थोडासा अंधार पण झाला होता आणि वारं पण खूप जास्त सुटलं होतं. असं वाटत होतं की पावसाचंच वातावरण झालंय. इथली झाडं वगैरे आणि इथला एरिया खूप जास्त मोठा आहे, त्याच्यामुळे इथे खूप मस्त वाटत होतं. आतमध्ये एंटर केल्यावरतीच ना इथे त्यांनी नवीन असं स्नो म्युझियम पार्क टाईप चालू केलंय थोडंसं, आणि थोडं त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला तिकीटचा, पण आम्ही नुसतं बघून आलोय तिथून. आम्हाला जास्त टाइम पण नव्हता कारण की आम्ही ऑलरेडी लेट पोहोचलेलो. आणि हे तुम्ही दिवसभर एन्जॉय करू शकता एका पेमेंटमध्ये, पण याची फीज पण आहे ना जास्त होती वन पर्सनसाठी आणि टाइम पण तेवढा नव्हता आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही नाही केलंय. पण छान होतं हे पार्क. तिथे आम्ही गेलो तर नाही आहे, पण फ्रीच हे welcome drink पिलंय. इथली आम्ही फुलं बघत होतो आणि ही फुलं बघून माझी आई म्हणत होती की या कलरची साडी घ्यायची, म्हणजे कशावरून साडीचा विषय निघालाय.
तुम्हाला घेऊ नकोस, मला कट करून टाक.
इथे गेल्यावरती ना वेगवेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट, सिरप्स असं सगळं बघून तोंडाला पाणीच सुटतं. पण मला खाकरा घ्यायचा होता आणि इथे खूप सुंदर होता. त्यानंतर मी हे नाचोस पण बघितले आणि ते एकदम फ्लेवर्ड खूप भारी होते, त्याच्यामुळे मी ते घेतलेत आज आणि मग तिथून निघालो.
दोन टी शर्ट घातले ते.
हा घातलंय ते.
हाय गाईज, आम्ही आता आलो आहोत मॅप्रो मध्ये.
मी Rutuja Koli. निघालं आता मॅप्रो मधून. हा, सो असा होता आमचा आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.